सिट्टे म्हणा राडा काय?
दोघांनी काय मला भांडणं आली आता.
हा.
माणसं येऊन विचारते सारखे सारखे.
दिव्याची चंद्रा सुनील मोरे फ्रॉम चिपळूण. <laughs> अंधेरीचा महाकालीचा डॉन बाळका. ते कांड झालंय बघा. ऍक्च्युली काय झालं ते माहिती पण नाही.
लफडे लफडे.
<laughs> पियालीला आहे ते आजोबा, ते वाटतं पियालीला वाटतं, त्यावरनं काहीतरी चालू आहे तिकडे. थंडी नाही काय रे भाऊ? थंडी
थंडी खूप आहे.
घरी जायला वांजोल्यामध्ये आणि फुल पॅक आणि जीन्स पॅन्ट वेअर केले. त्याचं कारण असं थंडी खूप खतरनाक लागते. हे ॲक्च्युली नव्याने तयार झालेलं बसस्थानक आहे. अतिशय सुंदर सुसज्ज असं बसस्थानक आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा गावी चाललो आहे आणि उद्या माघी गणेश उत्सव आहे, तर त्या निमित्ताने आपण गावी चाललो आहे आणि आपल्यासोबत आठ टोटल आठ जण मेंबर आहेत आणि त्यामध्ये दादा, ताई, मित्र माझे आहेत आणि हा प्रवास तुम्ही नक्की अनुभवाल. आत्ता मी चाललो आहे दिवा स्टेशनला. दिवा रत्नागिरी आपण ट्रेनने चाललो आहे आणि आपला एक मित्र आहे, तर त्याने आपल्यासाठी जागा पकडून ठेवले. तुम्हाला त्याचा परिचय करून देतो. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आमचे मामासुद्धा आहेत आणि त्यांना देखील तुम्ही पाहू शकता. तर हे आमचे आहेत मामासाहेब, हे, हे देखील आमच्यासोबत आहेत. पुढे पुढे दाखवतो पुढे तो
साईडला डबा बघ किती आहे.
साईडला काउंट करायला लागतील डबे, डबे काउंट करायला लागतील. तर ह्याने आपल्यासाठी जागा पकडून ठेवले आणि याचं नाव आहे विनायक गुरव. अं, कितीला? बारावीला आहे ना? बारका आहे आपला. आणि ही एक सीट होती, ही एक सीट होती, पण ह्या सीटेवरती कोणतरी बसलंय, I don't know. काय विनायक, काय सीटेवर राडा काय?
दोघांनी काय मला भांडणं आली आता.
हा.
माणसं येऊन विचारते सारखे सारखे.
आणि ह्या दोन सीट आहेत टोटल. वरती वरती कोणाला बसायचं असेल तर बसू शकता. मी तिथं बसणार आहे, तू इथं बस. हा बघा, हा एक न- निलेश परशुराम आणि आमचे शाहीर बुवा सुद्धा आहेत या ट्रेनला. नमस्कार शाहीर बुवा.
हा हा.
<laughs> नमस्कार नमस्कार. हे सुद्धा ट्रेनला आहेत. आमचा अजून एक मेंबर येतोय.
तर एवढा क्लीन बिन नाही, चकाचक. अं, श्री नवलाई नाट्य नवयुवक मंडळ दिवा. तर नमानामधली काय अं, हे काय नाव आहे? चंद्रा अं, दिव्याची चंद्रा, सुनील मोरे फ्रॉम चिपळूण.
तू गप्प.
<laughs> ए, चल गावी चल. पण तो दिवा, पण हा दिवा स्टेशनला काय करतोय?
उद्या नाहीत ना काय तुम्ही लोक?
उद्या यांचा शो आहे घाटकोपरला. कुठे? भांडूपला. कुठे सुने शो? कुठे शो? शो
भांडुपला तुम्ही लोक जावे त्याला काय विषय?
हा बघा, याचा सुद्धा चॅनल आहे युट्यूबवरती, मी कोकणी विनू. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, फॉलो करा भावाला आणि इंस्टाग्रामला फॉलो करा आणि चॅनलला सपोर्ट करा. आवडीताई सिंगल आहे. कोण? अंधेरीचा महाकालीचा डॉन बाळका आणि आमचे ताई सुद्धा आहे.
नाही, मग लेट आला आज.
किती मिनिटं बाकी आहेत रे?
अंधेरीवर आलो. फोन करत होतो, फोन नाही उचलला तिथं. फक्त गाडी आलेस ना, गाडीला लवकर सोड, कंटाळा आला उभं राहावं लागला.
चार मिनिटं बाकी आहेत, चार मिनिटं. तू तू जा. अरे हा मला सोडायला आलेला आहे. वाजलेत मित्रांनो साडेआठ आणि आता आपण येऊन पोचलोय रोवा स्टेशनला. आणि आपले रोव्याचे दोन मित्र, एक भाऊ आणि एक अं, मित्र ऑलरेडी गावी पोचले. आणि इकडे काहीतरी कांड झालंय बघा. ॲक्च्युली काय झालं ते माहिती पण नाही.
लफडे लफडे.
<laughs> पियालीला आहे ते आजोबा, ते वाटतं पियालीला वाटतं, त्यावरनं काहीतरी चालू आहे तिकडे. ट्रेनमध्ये आल्यापासून एवढं काय काय खातात ना आता, काकडी, तर तिकडं चायनीज भेल, दुसरी अजून काय आपले सुके भेल. <clears throat>
भुईमुगाच्या शेंगा.
आणि निलेश सध्या <clears throat> थंडावलेला आहे. काय माहीत का थंडावला आहे तो, पण थंडावलेला आहे. इकडे विनायक काय <laughs> बरंच काय काय आम्ही खातोय. आणि इकडे ताई आमची झोपले बाय the way. वाजलेत मित्रांनो अकरा दोन आणि गाडी आता आले अंजनी या ठिकाणी. आणि विशाल भाऊ फेरफटका मारत आहेत. थंडी तर एवढी काही म्हणण्यासारखी आहे नाही.
थंडी नाही काय रे भाऊ? थंडी
थंडी खूप आहे.
हां काही नाही, नाही आहेच नाही एवढी.
नॉर्मल आहे.
आपण येऊन पोहोचलोय चिपळूणला आणि खरं तर गाडी आज खूप लेट आहे आणि चिपळूण स्थानकावरती गाडी क्रॉसिंगसाठी थांबले. परंतु गावी जेव्हा यायचं असेल ना, म्हणजे आज समजा आज गावी यायचं तर आदल्या दिवशी रात्री झोप वगैरे लागत नाही, असं माझ्यासोबत नक्कीच होतं. तुमच्यासोबत वगैरे होतं का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हणजे एक अंगामध्ये एक वेगळीच प्रकारची ऊर्जा येते आणि आज जसं जसं आपण गावाच्या अगदी जवळ जातो तसं तसं एक वेगळीच, म्हणजे आता मी काल रात्री पण झोपलो नाही कारण मम्मीला वगैरे सोडायला आलो होतो, त्यामुळे तेव्हा पण झोप झाली नाही. पुन्हा सकाळी लवकर उठलो, जॉबला जाऊन हाफ डे करून पुन्हा संध्याकाळी घरी आलो. आत्ता ट्रेनमध्ये सुद्धा अजिबात झोपलेली नाही. पण तुम्हाला चेहऱ्यावरती कुठे झोप जाणवते का? तर एक वेगळीच प्रकारची ऊर्जा येते आणि जसं जसं गाव गाठतोय तसं तसं खूप आनंद होतोय. बाकीचा आपला कल्लूबाई चाय पितोय, कल्लूबाई तिकडे डोरला बसला होता आता आणि आता गारडलाय तर चहा चहा पितोय. आणि किती दिवस सुट्टी आहे बाय the way तुला?
पाच दिवस.
अरे अय बाय बाबासाहेब, चला भेटू आता वाडीमध्ये डायरेक्ट. दिल्या काय आला दिल्याला? ए चला विशूबाय, चला वाडीमध्ये भेटू. तर मित्रांनो आता आपण चाललोय आरवलीला, आरवली स्टेशनला चाललोय. तू पण येतोस ना? आरवलीला चाललोय आपल्या मित्राकडे, मित्राच्या घरी जाऊया, जेवूया आणि त्यानंतर मग तिथून बाईक घेऊ आपल्या वाडीमध्ये येणार आहोत. भेटाल ना आम्हाला? आबा हा मित्र आहे, तर मित्राच्या आपण घरी चाललोय, विनायक. याचं सुद्धा युट्यूब चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, ऑलरेडी चेक करा. तर या मित्राच्या घरी जाणार आहोत, जेवणार आहोत आणि त्यानंतर मग बाईक घेऊन निघणार आहोत. आणि मला वाटतं आता पॅन्ट फुल पॅन्ट घालण्याची गरज आहे कारण थंडी खूप लागते. आरवली आरवली मित्रांनो, कायला चालत जायचं आहे, गाडी नाही घेऊन आलाय.
त्यांची मीटिंग चालू आहे.
मीटिंग चालू आहे काय? रिक्षा स्टँड काय आहे? एक कुठे आहे आमचा? हा किती मिनिटाच्या अंतरावर विनायक घर आहे?
पाच मिनिटाच्या अंतरावर.
पाच मिनिटाचं असं पाहिजे नाही तर आमचं रेल्वे स्टेशन कुठं, गाव कुठं. इथून आता आम्ही चालत चाललोय विनायकच्या घरी आणि मग त्यानंतर संगमेश्वर.
तर मित्रांनो तुम्ही इकडे पाहताय आणि विनायकचं नवीन घराचं बांधकाम चालू आहे. मग घरभरणीला विनायक बोलवणार
नक्की ना बाबा, विषय घ्या.
काय? स्लॅबचं बांधताय का सिम्पल बांधताय? सर स्लॅबचं बांधताय ना?
स्लॅबच आहे. थंडी जाम लागते.
तिकडे ते आरवली स्टेशन आहे काय?
हो मित्रांनो, आता आपण घरी पोहोचलो आहोत.
हे बघा समोरच आहे, खूप जवळ आहे.
बघूया आता.
आणि गेल्या काय हा थंडी कुडकुड्या होतंय रे बाबा, कुडकुड्या होतंय.
थंडी जाम लागते बाबा. ऐका हो जाम. हा ब्लॉक ठेव कंटिन्यू, आपण कुंडावर पण जाऊया.
कुंडावा कुंडावा आता आंघोळी करा.
आता कुंडावर
तर हे पहा विनायकचं घर. आणि आता इकडे हे नवीन बनतंय समोरच. मित्रांनो वाजलेत रात्रीचे जवळजवळ एक आणि आम्ही विनायकच्या घरी जेवण जेवतोय.
घरभरणी आणि हे करायचं
आणि ही विनायकची आजी आहे, यांनी जेवण बनवलं आहे आपल्यासाठी. आणि हे जेवण जेवल्यानंतर मग आपण पुढचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो आपण विनायकच्या घरातून निघालोय आपल्या घरी जायला वांजोल्यामध्ये. आणि फुल पॅक आणि जीन्स पॅन्ट वेअर केले. त्याचं कारण असं थंडी खूप खतरनाक लागते. आणि विनायक बघा हेल्मेट वगैरे घालून. चला गणपती बाप्पा मोरया. आणि आजी सुद्धा आपल्या सोडायला आल्यात. आजी गडबडीला नक्की येऊ, नक्की म्हणजे नक्की, प्रॉमिस.
हो हो बाबा. हा यायचं, येऊ नाही यायचं बघू.
हा येणार नक्की नक्की,
म्हणजे आमचं काय आता शिमग्यात नाही घरभरणी होणार.
शिमग्याच्या नंतरच ना?
हा मे मध्ये सगळं व्यवस्थित केल्यावरती.
हा मे मे मध्ये येऊ नक्की. चला तुम्ही जावा, बाय.
हा जा, हा जा चालेल.
ए, आई घरी जा, आम्ही जातो, तू जा घरी जा.
जावा जावा तुम्ही जावा, आम्ही जाता सावकाश.
तुम्ही
तर हीच मित्रांनो खरी संपत्ती आहे. अं, गावाकडील ज्या आज्या किंवा म्हातारी म- लोक आपल्याला खूप आपुलकीने प्रेमाने विचारतात आणि आपला आपुलकीने पाहुणचार करतात.
तीच राहिले आता.
तर एवढ्या रात्री मित्रांनो विनायकच्या आजीने आपल्याला बोलवलं आणि पाहुणचार केला.
हा माहिती बोलला.
विनायक भाऊ thank you. आणि गाडी कुठली ही?
होंडा ड्रीनो
हा
जा बरं सांभाळून जा रे बाबांनो.
होंडा पल्सर नाही देत आहे? हा
परवडायची नाही.
म्हणजे
तीसच्या ॲव्हरेज आहे गाडीला.
हा हो चला Bye bye.
लवकर जा, करू नको. हा या या बाबा.
परवडायची म्हणून गाडी.
ठीक आहे चला आता आपण निघूया. अशा तऱ्हेने मित्रांनो आपली राईडला सुरुवात झाली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि इथून मित्रांनो आपलं गाव दाखवतोय टोटल सत्तेचाळीस किलोमीटर.
हा हा इकडे सर्व आता नाका
हळूहळू आपण जाऊया.
हा गोवा एरिया.
सत्तेचाळीस किलोमीटर आपलं गाव दाखवत आहे. मित्रांनो, आत्ता आपण आहोत संगमेश्वर बसस्थानकामध्ये. पाठीमागे तुम्ही पाहत असाल तर हे बसस्थानक आहे आणि थंडी अक्षरशः कडकडून पडले. आणि हे ॲक्च्युली नव्याने तयार झालेलं बसस्थानक आहे. अतिशय सुंदर सुसज्ज असं बसस्थानक आहे. आणि या बसस्थानकामध्ये बरेच असे चेंजेस करण्यात आलेत. हे बघा, आता तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, देवरुखला पोहोचलोय आपण फायनली. चला, देवरुखला सुद्धा क्रॉस करतोय. आणि हे इकडे बस स्टँड आतमध्ये दाखवा मस्त. चला, देवरुख क्रॉस राईटला. चला, माणिक चौकातून आपण आता निघालोय. आता आपण भावनदी, भावनदी ते वांजळे, वांजळे ते सनगलेवाडी. आई सोलजाई देवीच्या मंदिरापाशी येऊन पोहोचलोय. आणि सर्व देवरुखवासियांची आई सोलजाई माता अंधेरे विनू. चलो, विनायक बाय the इकडे फर्स्ट टाइम येतोय. फायनली मित्रांनो, माझं गाव आलंय आणि गावाचं नाव आहे वांजळे. पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या गावात. आणि आपल्यासोबत जे साथीदार होते, ताई, दादा, मामा, साहिल वगैरे, ते आपल्याला फायनली भेटलेत. आम्ही आरवलीवरनं जाऊन जेवून पेट्रोल भरून आता जागा नाही जाणार आता.
आरवलीवर ना आम्ही जेवण वगैरे आल्यानंतर जेवण वगैरे बाकी आहे. आता जाऊन देतो आम्ही सर. तो मुद्दाम आता जाऊन नाही ना पुढे आपल्याला. आणि रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष बबन्या दादा, बबन्या दादा रिक्षा चालवतोय. आम्ही हे मार्लेश्वर फाट्यावर होते तेव्हा आम्ही देवगला होतो.
अरे.
हा ना आरवलीत ना, आरवलीत कुठं आम्ही कॉल केला होता ना तेव्हा त्यांना.
नाही काय खाली गाडी नाही तिकडं
हा नाही, खाली गाडी नाही.
करणार नाही ना कोण.
कडी ठोका ना, कडी ठोका ना. आता असतेच ठोकाय. ठोक ठोक, कडी ठोक.
पूर्ण जाईल.
माझा हात आणि पाय तुमचा बाकी
तुमचं काय, माझा थोडा एवढा सर्व झालाय. गाडी सगळं पार गेलं.
कोणते रे?
काहीतरी पडलं.
असं का घाट. या या आत आपण मामाची इस्ते पेटव ग.